कोल्हापुरातील पंचगंगा नदी पुन्हा प्रदूषणाच्या विळख्यात. पंचगंगा नदीच्या तेरवाड बांधण्यावरून हजारो मासे मृत्यू, तर नदी काठावरील अनेक गावांमध्ये कावीळची साथ. सोलापूरच्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीकडून ईव्हीएमच्या समर्थनात ठराव, ग्रामपंचायत सदस्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक. दुरुस्ती कामांसाठी विद्याविहार आणि ठाणे स्थानकांदरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गावर ब्लॉक. नागपूर वर्धा मार्गे 17 आणि 18 डिसेंबरला धावणाऱ्या अनेक रेल्वे गाड्या रद्द. सिंदी रेल्वे स्थानकावर यार्ड रिमॉडेलिंगचं काम सुरू असल्याने 2 दिवस ब्लॉक. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांकडून देशात 13,750 MBBS अभ्यासक्रमांच्या जागा वाढवल्या. दरवर्षी किमान 15,000 जागा निर्माण करण्याचं आरोग्य मंत्र्याचे ध्येय. आज आणि उद्या मुंबईत 15% पाणी कपात. दुरुस्तीच्या कामामुळे पाणी कपात करण्याचा पालिकेचा निर्णय. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील मुदखेडमधील शेतकऱ्यांचा ऊस लावणीकडे कल. शेतकऱ्यांकडून ऊस लावणीला सुरुवात. चांगल्या पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील रब्बी हंगामा नवा उच्चांक गाठला. जिल्ह्यात 1,06,438 हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी. धुळ्यातील 11,42,000 शेतकऱ्यांनी काढला रब्बी विमा. रब्बीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी हा उद्देश. भंडारा जिल्ह्यात धान खरेदी नोंदणीला 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ. जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.